आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास वास्कोच्या मासेमारी बोट मालकांनी वास्कोचे आमदार कृष्णादाजी साळकर यांची भेट घेऊन मच्छीमारांसाठीचे प्रलंबित अनुदान मार्गी लावण्यासाठीचे निवेदन सादर केले याबाबत लवकरच मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं आश्वासन आमदारांनी दिलंय वास्को ट्रॉलर बोट ओनर्स त्यांनी एक रेप्रेझेंटेशन केलं की त्यांची जे सबसिडी आता ती बसमेंट जो मेळटालो तो तरी बंद झाला म्हणून खातीर ते चालू करचे म्हणून आम्ही सगळे हे ट्रेडिशनल फिशरमॅन आनी आणि सदांच म्हणटा की वोकल फॉर लोकल वोकल फॉर लोकल, लोकल म्हणटकूच या लोकलांक सांभाळपासून आमची कर्तव्य म्हाका मला उमेदू जाता की ही सबसिडी स्कीम स्टार्ट पसून मनोहरभाई केली आमच्याच गोरमेंटान स्टार्ट केली सो ही किया खाती स्टॉप झाली किया खात्री प्रॉब्लेम आयो हे जाणून घेऊची गरज असा आफ्टर कोविड खरी मात्र आम्ही फायनॅन्शियल पोझ्युशन सारखे नाशिले एकत्रे तसे जाऊ शकतात हा तिथे अशुरंस दिला की आमचं सरकार असा जो काम करता तो सगळ्या समाजांडे वसपचं काम करता आणि हावे तंकडे अशुरंस दिला की सपोज बारीक प्रॉब्लेम असतात हा नेक्स्ट विकूच अपॉइंटमेंट घेता म्हणून सीएमचं आणि ऑनरेबल सीएमां सांगून त्यांचे जे इश्यूज असे सॉर्ट आऊट करता आमक कळटा एक त फिशीचे प्रॉमिस केल्यात अजे कन्सल्टंट अपॉइंट झाल्या नेक्स्ट वीक आम्ही तांक घेऊन बसतात सो त्यांच्या खातिरू बरी फेसिलिटी दिवप आणि ते करता करता त्यांचे जे हे वेट रिएम्बर्समेंट असा न सबसिडी असा ती मेळोवन मिळवून दिवस करून त्यांचे पोटाची व्यवस्था व्यवस्थित जातली अनहिंटेड जातली अशें आमचोय सरकार प्रयत्न करता आणि म्हाका खात्री असा की फुडल्या काळात त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व थँक्यू आम्ही आज फिशिंग फिशींग बोटकार येले ही आमची स्पेशली सबसिडीक लागून जे वेट आमकां मेवताले ते आमकां बंद झालं आणि जे दोन वर्स लास्ट दोन वर्सां जे आसली तिवूय बंद केल्या दाखटे बोटकार खूप त्रासान आ खूप त्रास काडटा धंदा सारको चलना नुसते ना दर्यात आनी हे आमकां बोट बोटी वचोंक मेळणं आज आम्ही सगळे धाकटे बोटकार स्पेशली रिक्वेस्ट घेऊन येल्या दाजी बाबा की आमचे किती चुकलं जे सजवून घेचे आणि आम्हाला या टायमार हेल्प करचे की आम्ही खूप त्रासानं हे आमचे सी एमांब माते हे घालचे मांडचे की धाकटे बोटकार आम्ही फिशींग बोटकर आणि मुखार चलाव पवचे ना हे बोटी हे आमचे मां पोटे बोटी हे आम्ही चलाव आणि माग पावचेच ना हे आमचा धंदो फ्युचराक ट्रेडिशनल धंदो आमचा हो आमचा चालूच उरपाक हे आमचे मागणे आणि आम्ही स्पेशली आज दाजी बाबा आणि म्हाका त्याने सांगलं ते बरं म्हणे अपॉइंटमेंट घेता सांगल्या ते एमांकडे आणि काम कसे कोता म्हणून त्याने आस्वासन दिलं हा देव बरं केन्नाची केल्या किती अशी लास्ट दोन वर्षांची आमकां उरलली आहात म्हणजे हे वर सोडून आता लास्ट दोन वर्सांची आमची सबसिडी उरलली आता गोवा पंचायत कर्मचाऱ्यांनी सातव्या वेतन आयोग लागू करण्याच्या मागणीसाठी आझाद मैदानावर आंदोलन केले तर चोवीसात आम्ही पावले तरी पंचायत कामगारांना वेतन आयोग लागू करू ना आम्ही सगळे तऱेचे या सरकारा मुखार दंडवाद घातल्यात मेमोरंडम केला आणि सरकारा या सरकाराची एक गजाल म्हटल्या ना असं ते केना म्हणत रे दिलो रे हजाली कायोळ्या करतात आणि म्हणून आम्ही ह्या पवित्र आदार मैदानाचेर परत आयल्यात आम्ही सगळ्या मिटिंगो घेतल्यात गांवां गांवांनी आमी ग्रासरूट लेवल वर्कर आम्ही क्लॅरिकल काम आम्ही फ्युन्चं काम आम्ही मॅसेंजराची काम जी करतात सरकाराचो खंयचोच क्लारिकल स्टाफ जाऊ बाकीचे स्टाफ करिनात हा ह्या गोर्मेंटाच्या युनियन मेंबर आहात कित्याक सांगता सोमार मंगळवार बुधवार बिरेस् अमके दिस ऑफ पिऊ कांय ना गांवांत समज झगडी झाली शूड बी ऑन ड्युटी ग्रामसभा झाली शूड बी ऑन ड्युटी इलेक्शनं झाली शूड बी ड्युटी आमकां सरप्राईज आनी शॉक जाता की ऑल द वर्कर्स ऑफ पंचायत क्लॅरिकल प्यून आर यू एज बी एल ओ ऑन द पंचायतीचे जे कामगार जे असतात त्यांना बी एल ड्युटीचे कंपलसरी ड्युटी नो कॉम्प्रोमायज ऑन डेट आणि किती एकटो तरी एकटो तरी मुखाल असता तुम्ही पत्रकार काही जणांनी स्वयं दिले क्लारीक हेड हेडक्लार्क असं सुप्रिंटेंडंट असं तिघूच बस असता आमचे कोण दादागिरी करता आणि तू सात वॉर्डची जर पंचायत असली सात पंच पहिले आमचे मुखेल सगळ्यांचे दादागिरी करच सरपंच आयलोत सेक्रेटरी पी डीओ आणि त्या शिवाय गावचे जे मोठे मोठे दादा असतात तेय आमचे बस सो आमक या सगळ्या बॉसिंगा सकल काम पडटा आणि हे गोयच्या मुख्यमंत्र्याक खबर आसा